बोलायलाही वाटत नाही म्हणजे, कारण आज 10वीचे विद्यार्थी ही शाळा सोडून जात आहोत म्हणजे आम्ही, पण ही आमचीच शाळा समजून आम्ही येथेच राहू. या शाळेत जेव्हा मी पाचवीला आलो तो पहिला दिवस मला अजूनही आठवतो. 15 जून 2010 तेव्हा मी पाचवीला आलो. तेव्हा 15 जूनला शाळा भरली, पण मी 10 दिवस लेट आलेलो पाचवीला. तेव्हा मी उन्हाळ्या सुट्टीत गावाला गेलेलो आणि 10 दिवस लेट आलो, म्हणून मी 25 जूनला मी शाळेत आलो. शाळेत आलो, माझी बहीण मला शाळेत घेऊन आली. पाचवीचा वर्ग दाखवला, जो आता आमचा सराव परीक्षा होते तो वर्ग त्यावेळेस पाचवीचा वर्ग होता. त्या वर्गात जाऊन बसलो, पहिल्या बेंचवर बसलो. माझ्या बाजूला हलर सरांचा मुलगा शुभम हा बसत होता. आम्ही दोघं जण बसलो, त्याची माझी ओळख झाली, मैत्री झाली. नंतर आमचे वर्ग शिक्षक.